नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे वाळू माफियांची. लोहा कंधार तालुक्यात अवैध वाळू उपसा व वाहतुकीच्या वाढत्या घटनावर आळा बसवण्यासाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महसूल विभागाने धाडसी कारवाई सुरू केली आहे. तहसीलदार रामेश्वर गोरे, नायब तहसीलदार श्रीमती रेखा चामनर यांच्या आधिपत्याखाली दिनांक 8 जुलै रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास कंधार तालुक्यातील परिसरात धाडसी कारवाई करण्यात आली. अवैध वाहतूक वाळू करणारा हायवा टिप्परसह एक चारचाकी वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. सदरच्या कारवाईमुळे तालुक्यातील अवैध वाळू माफियामध्ये खळबळ उडाली आहे.
प्रत्येक दिवशी नायब तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली वेगवेगळी पथक या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या निर्देशाप्रमाणे स्थापन केलेली आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण 9 वाहनांवर कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 6 वाहनांचे आतापर्यंत जवळपास 15.5 लाख रुपये वसूल झालेले आहेत आणि उर्वरित 3 वाहनांवर दंडात्मक वसुलीची कारवाई त्या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे मागील 2 महिन्यामध्ये आपण वाळू माफियांवर 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. एक उस्माननगर पोलीस स्टेशनमध्ये आणि 2 कंधार पोलीस स्टेशनमध्ये. या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यामध्ये कुठेही अवैध प्रकारची वाळू, मुरुम, दगड अशी जर वाहतूक चालू असेल तर तात्काळ आपण तहसील कार्यालयाला आमच्या पथकाला संपर्क साधावा. आवश्यक ती दंडात्मक आणि कायदेशीर फौजदारी स्वरूपाची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
सर, दिनांक 8च्या मध्यरात्री एक गोळेगाव फाटीजवळ जे हायवा धरण्यात आला, तिथं काहीतरी महिला आपले जे कर्मचारी आहेत, नायब तहसीलदार रेखा चामनर मॅडम यांच्यावर काहीतरी स्टंटबाजी करण्यात आली असं ऐकण्यात आहे.
काल रात्री 12:15 वाजता घोडज फाट्याहून एक अनधिकृत हायवा त्या ठिकाणी जात होता. आमचं नायब तहसीलदार रेखा चामनर आणि त्यांच्या अधिपत्याखालील 4-5 लोकांचं पथक त्या ठिकाणी कार्यरत होतं. त्या ठिकाणी त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता ते कुरवा साईडला ते वाहन जात असताना त्याच्या पाठीमागे यांनी पाठलाग केला. मात्र एक त्या ठिकाणी कार जी आहे ती लोकेशनची कार जी आहे ती त्यांना आडवी आली. त्यांनी त्यांना त्या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला आणि समोरचे जे टिप्पर चालक आहेत त्यांनी ती वाळू त्या ठिकाणी रस्त्यावरच रस्ता बंद करून त्या ठिकाणी रस्त्यावर टाकली आणि ते पळून गेले. अशा प्रकारची त्या ठिकाणी एक प्रकार झाला. मात्र त्याच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी कंधार पोलीस स्टेशन इथं पोलीस निरीक्षक हे स्थळपाणीलाही त्या ठिकाणी आले आणि गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी कारही जप्त करण्यात आलेली आहे आणि जे कोणी मालक आणि चालक आहेत त्यांच्यावर पुढील कारवाई करण्याची प्रक्रिया पोलीस विभागामार्फत त्या ठिकाणी करण्यात येत आहे.